तर ही गर्दी आपण मुंबईच्या रस्त्यांवरची पाहतोय, ही गर्दी आपण पाहतोय वरळी डोम परिसरातली.
प्रवीण, मराठीच्या विजयी मेळाव्यासाठी जय जवान पथक या ठिकाणी आलेला आहे. आपण पाहत आहोत की या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सगळे गोविंद आलेले आहेत. सर,
मराठी अस्मितेचा दहीकाला पथक जय जवान इथे आलेला आहे. तो इथे मनोरे रचेल आणि आपल्या विजयामध्ये आम्ही सामील आहोत हे दर्शवेल आणि मग विजयी महोत्सव करून पुन्हा जातील ते.
कशा प्रकारे अजून मंडळ पण येणार आहेत?
अनेक येतील. जे आता स्वयंस्फूर्तीने कोण कोण येत आहे ते आलेल्या प्रत्येकाचा सन्मान राखणं, त्यांचं स्वागत करणं हे आमचं काम आहे, ते आम्ही करतो. प्लीज प्लीज त्यांना थर
तब्बल 18 वर्षानंतर दोन ठाकरे बंधू एकत्र येत आहेत. सर्वांचंच लक्ष याकडे लागलेलं आहे आणि या ठिकाणी वरळी डोममध्ये सध्या जय जवान गोविंदा पथक देखील दाखल झालेलं आहे. अध्यक्ष त्या मंडळाचे संदीपजी आपल्यासोबत आहेत, त्यांचं नेमकं म्हणणं काय हे देखील जाणून घेणार आहोत. ते या ठिकाणी काय करतायत, काय नेमकं जय जवान तुमचं हे गोविंदा पथक या ठिकाणी आलेलं आहे, तुमची या ठिकाणी भूमिका काय आहे?
आता इथे
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.